तर सकाळी काय झालं, खूप मोठा गोंधळ झाला आज. आज प्रदोष आणि मी पूजाला कांदा पात आणि बाजरीची भाकरी दिली टिफिनला. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता सकाळी सकाळी पूजाचा टिफिन करते रोजच्या सारखा. कांदा पातची भाजी बनवणारे आज पूजाच्या आवडीची. तेलामध्ये लसूण बारीक कापून टाकला, थोडीशी पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकले. आज मी कांदापात हिरव्या मिरचीची नाही करत आहे, लाल तिखट टाकून करते. अशी पण खूप मस्त लागते, पूजाला आवडते अशी पण. आणि त्यानंतर कांदापात स्वच्छ धुवून चिरून घेतलेली होती ती टाकली. काल मी भरपूर पालेभाज्या आणल्या होत्या ना, त्यातून कांदापात आज केली तर खूप मस्त झाली होती ही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि नंतर मग शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. थोडंसं भाजीचं पाणी सुटतं भाजीला आणि थोडी भाजी खाली बसते. आणि या भाजीमध्ये मी एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. भाजीचं अंगचंच पाणी सुटतं, त्यामध्येच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा थोडासा जाडसर आणि भाजी ना पाच ते सात मिनटं मंद आचेवरती शिजू द्यायची. आता भाजी मस्त झालेली होती. पूजाचा टिफिन भरायचा होता तर इथं मी ना खोबऱ्याची चटणी काढून घेतलेली आहे. तर रोज वेगवेगळ्या प्रकारची चटणी मी पूजाला देत असते, थोडी थोडी चांगल्या असतात चटण्या आपल्या जेवणासोबत खायला मस्त वाटतात ना. आणि एका डब्यामध्ये एक काकडी अख्खी कापून दिलेली आहे सॅलड म्हणून आणि कांदापातची भाजी पण एका डब्यामध्ये भरली. तर आज मी ना चपातीने केली पूजाला, बाजरीची भाकरी केली, कारण पावसाळ्यामध्ये ना बाजरीची भाकरी खाणं चांगलं असतं. बाजरीची भाकरी उष्ण असते, वेट लॉससाठी पण चांगली असते. त्यामुळे कधी कधी ज्वारीची कधी बाजरीची असं तिला मी देत असते टिफिनला.
चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. येते मी आता, संध्याकाळी भेटू.
Bye bye.
Bye bye. येऊ का?
पप्पा सोडवताय का? चला तर आता पूजा हॉस्पिटलला गेली आहे आणि मला बरीच काम आहे. आज मी ना गाऊनवरतीच आहे, कारण मला ना कपडे धुवायचे, ओट्यावरती कपडे काढून ठेवलेले आहे, ते धुते आणि त्यानंतर मग बाकीचे कामं आवरते. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. इथं पायरीवरतीच मी ना माझी तुळशी ठेवलेली आहे कुंडीमध्ये. तर तुळशी वृंदावन आज तर मी आणणारच आहे. आणि इकडच्या साईडला झेड प्लांट म्हणजे हे कुबेरेक्षी म्हणतात याला, तर ते प्लांट ठेवलेलं आहे बारीक बारीक पानांचं. आणि हे जे मी आणलेलं होतं ना, याचं नाव तर मला आठवत नाही, पण हे खूप छान मस्त फुटलं आहे. त्याला उन्हातच ठेवायचं असतं म्हणून ते असं हिरवगार झालं. आणि इकडे मी बादलीमध्ये कपडे डिटर्जंटमध्ये बुडवून ठेवलेले होते सकाळी. आता कपडे धुवायचे. आणि बऱ्याच ताई मला म्हणतील की वॉशिंग मशीन नाही का तुमच्याकडे, तर नाही आहे, अजून मी घेतलेलं पण नाही आहे.
कारण प्रत्येक गोष्ट घ्यायची म्हटली ना पैसा लागतो आणि ज्या वस्तू खूप गरजेच्या असतात त्या मी घेत असते, पण ज्यांची जास्त काही गरज वाटत नाही त्या मी लगेच नाही घेत, कारण पुढे पैसा खूप लागणार आहे. पूजाचं लग्न पण करायचं आहे ना, त्यामुळे मग अजून काही वॉशिंग मशीन नाही घेतलेलं, पुढे घेईल मी नंतर. आता इथेच ओट्यावरतीच मी कपडे धुवत असते रोजचे. दगड टाकलेला आहे मोठा, तिथे दगडावरती कपडे छान निघतात आणि बाहेर पाणी भरलेलंच असतं नगरपालिकेचं सिंटेक्सच्या टाकीमध्ये. तर बऱ्याच जुन्या ताईंना माहितीच आहे मी कपडे कसे धुते, कुठे धुते, पण नवीन ताईंना माहीत नाही ना, म्हणून दाखवते आज. आणि आज काही पाऊस नव्हता, बाहेर ऊन पडलेलं होतं सकाळपासून. तर छान मस्त कपडे इथेच दोरीवरती वाळत टाकते. ओट्यावरतीच दोन दोऱ्या बांधलेल्या आहे मी, त्यावरतीच आता सर्व कपडे सुकायला टाकते. हवा तर खूप सुटलेली होती, त्यामुळे कपड्यांना चिमटे लावावे लागतात. कपडे धुवून झाल्यानंतर आता माझी रोजची सकाळची देवपूजा. मिस्टरांनी देवांना आंघोळ घातली होती आणि आज सकाळी सकाळी वडील ना फुलं घेऊन आली होती पूजेला, जास्वंदीची आणि गुलाबाची. तर इथे मी महादेवांना मस्त फुलं वाहून पूजा करून घेतली, कारण आज आहे प्रदोष. तर चौरंगावरतीच पूजा मांडली आणि खाली रांगोळी काढते. आणि आजचा वार आहे बुधवार, तर प्रत्येक वाराची रांगोळी असते. तर त्या रांगोळीचे छापे आणलेले मी, सात छापे. तर आज मी त्या छाप्याने रांगोळी काढलेली आहे सेंटरला. इकडे ओम काढते, हाताने चसा बोटाने ओम काढलाय रांगोळीवरती आणि इकडे स्वस्तिक काढते. तर स्वस्तिक काढण्याची पद्धत अशीच असते, फुली मारून काढायचं नसतं, अशा प्रकारे स्वस्तिक काढतात. पहिले मला पण माहीत नव्हतं, पण मी बऱ्याच ताईंकडूनच शिकले. यूट्यूब चॅनल चालू केल्यापासूनच मला समजलं की स्वस्तिक असं काढायचं असतं. मस्त माझी रांगोळी काढून झाली आहे. इथं माझ्यासाठी ना आता कॉफी बनवली आहे, कारण आज आहे माझा उपवास प्रदोषचा. तर सकाळी काय झालं, खूप मोठा गोंधळ झाला आज. आज प्रदोष आणि मी पूजाला कांदा पात आणि बाजरीची भाकरी दिली टिफिनला. तिला पण उपवास असतो प्रदोषचा आणि मला माहितीच नव्हतं. काल एकादशी होती आणि एकादशीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी प्रदोषचा उपवास येत असतो. पण मी कामाच्या गडबडीमध्ये गेली विसरून, सकाळी सकाळी रोजच्या प्रमाणे उठले आणि पूजाचा टिफिन करत बसले. तर तिला कांदापात खूप आवडते ना, त्यामुळे मी रात्री स्वच्छ धुवून ठेवलेली होती, कांदापात निवडून ठेवली आणि सकाळी केली. पण नंतर मग माझ्या लक्षात आलं की आज प्रदोष आहे. मी सकाळी कॅलेंडर बघितला मग पूजाला लगेच फोन करून सांगितलं की टिफिन खाऊ नको. बरं झालं त्यामध्ये मी काकडी तरी दिली होती तिला, एक संपूर्ण काकडी तिला कापून दिली होती आणि कोशिंबीर वगैरे काही काकडीची केली नाही आज, माझ्या काही डोक्यात आलं. आणि आज झालं असं की पूजाला सकाळी ना जरा उठायला उशीर झाला होता, तर तिने ना घाई झाल्यामुळे ना मुसली पण खाल्ली नाही, नाहीतर रोज ती ना मुसली खाऊन जात असते दूध आणि मुसली, पण तिला उशीर झाल्यामुळे तिने ते खाल्लं नाही. म्हणजे देवालाच काळजी, तिचा उपवास काही मोडला नाही. आणि नंतर मग माझ्या लक्षात आल्यानंतर मग मी तर काही खाल्लेलंच नव्हतं, मग मी व्हाईट साडी वेअर केली आणि प्रदोषचा उपवास आहे मला. मस्त देवाची पूजा झाली आहे, किचनमध्ये छान असा मस्त धुपाचा सुगंध दरवळतोय आणि मस्त आता कडक कडक इथे कॉफी केली आहे. तर उपवास आहे म्हणून कॉफी घेते आज, कारण दुसरं काही चालत नाही या उपवासाला, फळं फ्रूट चालतात, पण आता जेव्हा मार्केटमध्ये जाईल तेव्हा आणेल, आता तर घरामध्ये नाही आहे. मग म्हटलं चहा कॉफी काहीतरी घेऊ. चला झाली माझी कॉफी तुमच्याशी बोलता बोलता. हा ते ना रांगोळी लाल होती ना, खराब झाली, मस्त झाली. चला बसूनच पिते तिकडे हॉलमध्ये. समोर आहे ना तुळशी वृंदावन दिसताय ना, तिथे जायचंय. आम्ही ना इथे थांबलोय कारण मिस्टर तिथे ज्वालामाता लॉन्च मध्ये गेले आणि सागर भाऊ येतोय ना, तो बोलला मी आलोच म्हणून इथे थांबलीये. तुळशी वृंदावन घ्यायचंय ना, मग तिकडेच जायचंय. तर आज घरी घेऊन जाऊ आम्ही म्हणून आलोय. मस्त परिसर आहे, छान हवा सुटलेली आहे, हायवेने खूप गाड्या येतात जात आहे ना, आवाज होतोय.
करायचं काय डायरेक्ट घे उचलून घ्यायची आपल्याला.
चाल गाड्या बघ, गाड्या बघ. आशू तू चप्पल नाही घातली का? हं?
ही लाल पण पाहत आहे बघ, ही पण आहे व्हाईट आहे, बघ, हिला लाल पण आहे.
लाल रंगाची म्हटली ना का, पण त्याला हे नाही केलंय, पॉलिश नाही केली वाटतं अजून.
पॉलिश करून देईल ना.
छान आहे ही पण, मस्त आहे. संगमरवरी दगडाची व्यवहार आहे. ही व्हाईट लई छोटी
छोटी आहे.
छोटी छोटी, एवढी छोटी नको, थोडी मोठी. सागर भाऊच्या ओळखीचं हे शॉप आहे ना, त्यामुळे मग तो आला होता आमच्यासोबत आणि त्याला ना खूप साऱ्या ताईंनी ना चटण्यांबद्दल खूप छान छान मेसेज केले होते.
आल्या आल्या चटण्यांचा मस्त घमघमाट सुटला.
तुळशी वृंदावन मी चॉईस केलंय, तर तुम्हाला पण दाखवते मी कोणती चॉईस केली आहे. हे बघा, हे मार्बल आहे ना, खूप चांगल्यातलं ते बोलले, मस्त आहे मार्बल.
आणि साईज पण जास्त काही मोठी नाही आहे, मापात आहे. तर ही आवडली मला.
येऊ का मग अक्का?
हा हा सागर दादा आहे ना सकाळी ना इथे या शॉपला जार द्यायला आला की माझी तुळशी वृंदावन घेऊन येणार आहे.
तुला उद्या येऊन जाईल तुळस.
तो बोलला सकाळी मी गाडीमध्ये टाकून आणतो आणि मग तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेल. ही पण व्हाईटवाली छान आहे. व्हाईटच घ्यायची होती मला, पण आई बोलली व्हाईट घेऊ नको, पावसाच्या पाण्याने खराब होते, तिच्यावर डाग पडल्यानंतर ते निघत नाही आणि आपण पंती दिवा ठेवतो त्यामुळे ती तेलकटही होऊ शकते. Bye bye.
चल, अजून तुला काही चॉईस वाटलं तर सांग, आपण अजून ठेवू. ठेवू.
हा हळूहळू जा.
हो. हो का?
तू कोण आली मारे.
शेंगदाणे एवढे भाजले
कट्टे आणले आम्ही मध्ये बघा ना.
शेंगदाण्याचे?
नाही, हावरीचा आणि खुरसणीचा आणि मिरच्या.
खुरसणीची चटणी केली का?
हा,
त्यातही टेस्ट घेऊन पाय बरं.
अरे उपवास आहे ना बाळा माझा, प्रदोष आहे. टेस्ट घेऊन पाहिली असती मी, नाही तर मी बघितलं ना आमचा शिव.
तेवढंच करता बोलवलंय मी.
येतील येतील ते राहुलला गाडी द्यायला गेले.
थांब आता, या मिरच्या खाणार तू. थांब दोन मिनिटं, या पिशा संपू दे, सगळं काढू नको.
मस्त केली, छान आहे. कुठं ठेवले कट्टे? हे हे खुरसणे आणि हवरी का? मोठ्या ह्याच्यात काय तीळ? बापरे एवढे आणले, तीस किलो, तीस किलो तीळ. आणि खुरसणे किती किलो? तीस किलो. आणि ह्या सर्व मिरच्या. अंशू झोपली आहे.
तू उठू नको, ती जमेले.
नाही रे बाबा, नाही रे बाबा, उठवीत नाही, अंशूला झोपू देते. बघितलं ना भावाला किती काळजी बहिणीची. हा पिशवीमध्ये घालायचे शेंगदाणे आणि आपटायचे, म्हणजे चांगले मोकळे होतात तलफर. कापडामध्ये ना नाही एवढे व्यवस्थित आपटता येत.
बरोबर आहे. हे काय
पिशवी नाही का कापडी तुमच्याकडे?
आहे ना?
कापडी पिशवीमध्ये टाकायचे.
हेच काम
काम चालूच आहे अर्चना आणि आई.
अहो खूप जणांच्या कमेंट आल्या, चटणी खूप छान झाली.
हा मला दाखवलं सागर भाऊनी व्हॉट्सअपला मेसेज आले अर्चनाला, सागर दादाला, खूप खूप भारी चटण्या झालेल्या आहे.
हा, लोक म्हणताय घरात आले की वासच येतोय सगळ्या चटण्यांचा.
<laughs> मी गाडीवर आले ना ग, हे बघ केस माझे
दोन दिवस
तुळस बघितली का?
अवतार एकदम खराब झालाय, सगळे केस असे विचित्र झाले. तुळस ना घेतली पण सागर बोलला सकाळी गाडीत आणून देतो.
होईल.
तू म्हटली लाल कलर मध्ये घे, मग लाल मार्बलचीच घेतली.
ते लाव ना, काळे होईल केस. ते लाव ना, काळे होईल.
बरं बरं तेल लावते. तू बोलली सफेद घेऊ नको, व्हाईट घेऊ नको, मग मी नाही घेतली व्हाईट.
त्याच्या दुकान त्याच्या ओळखीतला होता. अरे, त्याच्या त्याच्या ओळखीचा होता.
काय हा त्याच्या ओळखीचं शॉप आहे ते ना, मग तो बोलला मी सकाळी आणून देईल तुला गाडीत टाकून जारच्या. तो तिथं जार द्यायला जातो ना.
हम्म.
हम्म. शिव पण मदत करतोय का? शिव पण बॅग काढून देतोय का? सगळे कामाला लागले. वडील तिकडे शेंगदाणे टलफर काढताय आपटून आपटून.
नाही बाळा बंद
नाही तर ह्या टायमाला सगळे झोपलेले राहायचे.
तुझा बिझनेस चालू झाला म्हणून सोबत गेली
हा मस्त निघत आहे, छान आहे. हा मस्त खरपूस भाजले ना. प्रदोषला शेंगदाणे चालतं ना.
मग सोबत नको नको एक लाख.
अशा सिमेंटच्या तुळस आता मिळत नाही बरं का ग, बंद झाल्या या सिमेंटच्या तुळस. हम्म दोन गट आहे मग. छोटी आहे ना पण, मग तुम्ही हाईट दिली तिला खाली. माझी एवढीच हाईट आहे ग बर का, माझी तुळशीची एवढीच हाईट आहे, पण मग तुम्ही खाली उंच केलंय.
आम्ही उंच रोज करतो
कढीपत्ता हे कसलं झाड आहे ग, खूप काळ्या आला याला.
एवढं स्वर्गापर्यंत जाईल, स्वर्ग
रात्राणी. शमीचं कुठं ठेवलं?
शनीचं नाही आणलं आम्ही अजून.
हे शमीचं झाड. अर्चना चहा ठेवायला गेली घरामध्ये आणि इथे ना शमीचं हे झाड आहे. बऱ्याच ताईंना माहिती आहे, काहींना माहित नाहीये.
हे काच आहे, हे काच आहे,
आईने हे झाड आत्ताच आणलं ना ग.
हो.
हे काच आहे.
आता आईच सांगेल या झाडाची माहिती, कारण माझ्यापेक्षा माझ्या आईला खूप माहिती या झाडांची, सर्वच झाडांची खूप माहिती.
हम्म.
बस ना इथं बसूनच सांग, शमीचं झाडं लावल्याचे काय फायदे असतात काय नाही, सर्व काही आता ऐकून आपण माहिती घेऊ. शोभाच इथं आई शेजारी बस, मी पण खालीच बसते. हम्म आणि सांग आता
शमीच्या झाडाचा असा फायदा आहे का ती एक ऋषी पत्नी आहे आणि एका ऋषीचा शाप मिळाला होता तिला, त्याच्यामुळे तिचं शमीचं झाड झालं. पण मग तिला महादेवाने वरदान दिलं का एक बेलाच्या पानासंग एक पान जर मला वाहिलं तर अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य भेटल, म्हणून त्याला महत्व आहे. आणि आपल्याला घरात कोणाला बी एखाद्याला साडेसाती असली तर मग आपण ते आपल्या अंगणात वृंदावनात लावलं, त्याला त्याची रोज पूजा केली, शनिवारी अमावस्याच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी तिथं दिवा ठेवला तर मग आपल्याला शुभ फळं भेटतात, चांगलं असतं.
चांगले परिणाम.
आपण बाहेर जाताना व शमीच्या झाडाला हात लावून गेलं तरी आपल्या मनामध्ये आपल्या असलेली इच्छा ते कामं होतात. आपण श्रद्धा ठेवायची का हा शनिदेव आहे बुवा, याचे आम्हाला चांगले फळं मिळू दे, आमच्या कामाला यश येऊ दे, आमची इच्छा पूर्ण होऊ दे, असं त्याची सेवा करायची, त्याची पूजा करायची.
थोडंसं मोठं झालं का मग आपल्या मोठ्या कुंडीत लावायचं, मग ते थोडं मोठं होऊन द्यायचं.
जास्त मोठं होतं हे ना, म्हणजे हम्म
हा, जास्त मोठं होतं साडेतीन फुटापर्यंत ते वाढू द्यायचं. मग साडे फूट साडेतीन फुटाच्या नंतर मग ते आपल्या ब- असं रो- अंगणातून थोडं असं बाहेर जागा असली का तिथं ठेवायचं, पण स्वच्छ ठिकाण ठेवायचं. तिथं बाथरूमचं पाणी, सांडपाणी असं गेलं नाही पाहिजे. ब चार दिवसाच्या बाई बाई सावली पडली नाही पाहिजे. मांस हार हे करून त्याला शिवायचं नाही कधी. असे सगळे नियम धरायचे. नाही तर ते घरात ठेवल्यावर त्याची खूप चांगली ऊर्जा भेटती. घरात आडी अडचणी येते नाही,
पॉझिटिव्हिटी येते या झाडामुळे घरामध्ये.
पॉझिटिव्ह येते. असे सगळे त्याचे गुण खूप चांगले, म्हणून मी ते सगळं ऐकलं, म्हणून मी ते आणलं. परत एक बेलाचं पण आणलं. बेलाच्या झाडापाशी लक्ष्मी नारायण राहतात. मग आपण सोमवारच्या दिवशी बेलाला दिवा लावायचा, प्रदोषच्या दिवशी बेलाच्या झाडापाशी दिवा लावायचा. त्याचे पण आपल्याला चांगले फळे भेटतात. सगळं काही आपल्या घरात चांगलं असतं. बाहेरची कोणाची नजर दृष्ट लागत नाही, घराला बाधा लागत नाही. त्याच्यामुळे आपण ते झाड लावायचं. आपली येता जाता उठल्यावर त्याच्या उठल्या उठल्या आपली नजर त्याच्यावर पडली तर आपल्याला दिवस पूर्ण फ्रेश वाटतं, एकदम आनंदमय दिवस जातो. म्हणून ती लावायची, त्यांची सेवा करायची, त्याची निगा राखायची, स्वच्छता ठेवायची. त्याच्यामुळं ते लावायचं.
हम्म
या झाडाचं
आता तुम्हाला सर्व काही माहिती डिटेलमध्ये आईने सांगितली, ऐकली तुम्ही सर्वांनी. एका ताईंनी कमेंट केली होती ना शमीच्या झाडाबद्दल माहिती द्या म्हणून म्हटलं आई आईच तुम्हाला छानपैकी सांगेल, माझ्यापेक्षा जास्त माहिती आईलाच आहे झाडांची.
आजी या झाडाचं आजी या लाल झाडाचं लाल कुंडी आहे.
आणि मस्त वाटलं ना ऐकून तुम्हाला. मला पण आणायचं आहे शमीचं झाड, आता आणेल मी या पावसाळ्यामध्ये, बरीच झाड आणणार आहे मी. मला आहे ना असं जास्वंदीच्या झाडाचा कलम करून ठेवणार आहे आई. सगळे झाडं बघा आईचे किती छान छान झाले, पाऊस पडल्यापासून तर अजूनच टवटवीत झाले. असाच बगीचा करायचा आहे मला पण, गार्डन. <laughs> मस्त गार्डन मध्ये गरम गरम चहा प्यायचा, पण बसायला जागा नाही इथं मला. चला मस्त इथं बसून चहा पिते मी आता. हे पारिजातचं झाड आहे, याला फुलं नाही येत ना अजून?
नाही आले होते, खूप यायचे, आता नवीन फुटलंय.
हम्म. आपल्या घराच्या अवतीभोवती किंवा परिसरामध्ये अशी शुभ झाडे लावल्याने ना त्याचे परिणाम आपल्याला नक्कीच मिळतात. आणि ती शुभ झाडे कोणती कोणती बऱ्याच ताईंना माहिती आहे, काहींना माहीत नाही. आज तुम्हाला मी शमीच्या झाडाचं महत्त्व आणि ते झाड पण दाखवलं, कसं दिसतं कसं असतं, नक्की तुम्ही आणून बघा. आता मी आली आमच्या घरी, तर स्वयंपाक बनवायचा होता मला. इथे मी कुकरच्या डब्यामध्ये तांदूळ काढून घेतले, भात बनवायचा आहे आणि दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये तुरीची डाळ आणि त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ टाकलेली आहे. नुसत्या तुरीच्या डाळीचं वरण जर केलं ना तर मग पित्त होतं, ॲसिडिटी होते, त्यामुळे त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ टाकायची. डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या, त्यामध्ये हळद आणि जिरं टाकलं आहे. आणि आता दोन्ही डब्बे मी इथे कुकरमध्येच ठेवते. खाली थोडंसं पाणी टाकलं, स्टँड ठेवला, स्टँडवरती दोन डब्बे ठेवले, पण चुकून आहे ना भाताचा डब्बा वरती राहिला. तो नंतर माझ्या लक्षात आला की भात आहे ना थोडासा पिवळसर झाला होता, म्हणजे डाळीचं पाणी आहे ना त्यावरती पडलं होतं.
डाळीचा डब्बा आहे ना वरती लावायला पाहिजे होता, पण काही नाही, भात आहे ना पिवळसर होता पण चवाला खूप मस्त लागला. आता चपात्याही करून घेतल्या.
रोज मला विचारतो पाहून आली का? नऊ वाजले.
आज लवकर कशी काय आली?
मग पिक्चर बघायचंय ना तुला
म्हणजे तू पण जाणार आहे
नाही नाही.
तुम्ही कुठे चालले?
मूवी बघायला?
तू पण चालली?
तू कोणासोबत चालली आहे?
माझी मैत्रिणींसोबत.
कधी आता?
हा, कोण कोण चाललंय?
आणि मग मी कोणासोबत जाऊ?
मामा मामा ते चालले.
मामा मामी पण चालले, ते पण मैत्रीण मित्रांसोबत चालले.
ते मम्मीला घेऊन जाय ना, मम्मीला पण घेऊन जाय ना.
अर्चना मामी मामा मित्रांसोबत
हा का?
ऐक ना, मम्मीला पण.
चालले.
तुला यायचंय का? पण मग सगळे राहतील.
कोण सगळं
नको नको, तुम्ही तुमच्या फ्रेंडमध्ये जा, मी जाईल, मी माझ्या मिस्टरांसोबत जाईल.
आमचा दहा दहा बारा जणांचा ग्रुप आहे.
जाय फ्रेश होऊन ये.
स्वयंपाक झाला?
हा झालाय जेवाय.
पिक्चर लेट सुरू
मी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, पाण्यावर आहे मी, पाण्यावर.
तू सकाळ काकडी नाही खाल्ली?
काहीच नाही खाल्लं, टिफिन उघडला सुद्धा नाहीये. उपाशी.
बरं ठीक आहे, घे तो टिफिन, चल आता जेवून घेऊ.
बरं का मम्मी, साडे नऊ ला सुरू होणार आहे पिक्चर.
जाऊ दे, मी आज लय थकलेली, आज नाही उद्या जाईल मी फ्रेशमध्ये उद्या. इथं माझा सर्व काही स्वयंपाक झालेला होता. डाळीला फोडणी दिलेली होती. डाळ थोडीफार पातळच ठेवते मी, कारण पोळीवरती चुरून आम्ही खातो ना त्यामुळे. आणि आज मी इथे दोन शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्या चटणी अशा काढून घेतलेल्या आहे. डाळ भात केला की चटण्या लागतातच ना, त्यामुळे गणपती बाप्पांना पण नैवेद्य दाखवला आणि पूजा पण आली तर मग आम्ही सर्वजण पूजा आल्यानंतरच एकत्र सोबत जेवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत उद्याच्या नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.